महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. काल शासनाने मंत्रिमंडळामध्ये शेतकरी माफीची शेतकरी कर्जमाफीची घोषणाही केलेली आहे, परंतु ही घोषणा त्यांनी तीस जूनला करणार अशी केली. परंतु माझी विनंती आहे की त्यांना की आपण तीस जून जी सांगितले ती घोषणा आपण जानेवारी महि जानेवारीला महिन्यामध्ये कर्ज माफ होईल असं करावे. कारण की जानेवारी महिन्यामध्ये जर कर्ज माफ केलं तर फरवरी महिन्यामध्ये शेतकऱ्यांना पुन्हा बँका कर्ज देतील आणि त्यांना कर्ज घेऊन आहे की नाही व्यवस्थितपणे त्यांना त्यांचा पेरणी जे करायचं आहे ते खत, बियाणे, कीटकनाशक वस्तू ह्या आणता येईल. कारण की ते मे एप्रिल मे या दोन महिन्यामध्ये ते शेतकरी हा क बी बियाणे, कीटकनाशक वस्तू हा जमा करत असतो. म्हणून आपण जानेवारीमध्ये कर्ज कर्जमाफीची घोषणा ही व्हावी, जानेवारीमध्ये कर्ज माफ व्हावं असं करावं. दुसरी गोष्ट, जर आपण असं केलं नाही तर बँका त्यांना परत कर्ज देणार नाही, कारण की बँका हा बांधलेल्या आहेत, त्यांना सरफेसी ॲक्टनुसार चालावं लागतो म्हणून आणि रिझर्व्ह बँकेने दिलेल्या निर्देशानुसार त्यांना काम करावं लागतो. एकतीस एकतीस मार्च हा बँकेचा शेवटचा दिवस आहे असं म्हणलं तरी चालतं, कारण आर्थिक व्यवहार करण्याचा शेवटचा दिवस आहे. जर त्या दिवशी कोणी कर्ज भरलं नाही तर बँका त्यांना नोटिसा काढण्याचं प्रोसिजर हा करत असतात. म्हणून माझी विनंती आहे की आपण जी ही कर्जमाफीची घोषणा केलेली आहे ती जानेवारीमध्ये कर्जमाफ होईल अशी घोषणा करावी. का पुन्हा शेतकऱ्यांना सावकाराकडून कर्ज घेऊन पेरणी करण्याची वेळ येणार नाही. जर आपण जून महिन्यात कर्ज माफ केलं तर पुन्हा शेतकऱ्यांना त्याच सावकाराकडून कर्ज घेऊन पेरणी करण्याचे दिवस येतील असं माझं ठाम मत आहे. कारण या वर्षीच्या अतिवृष्टीमुळे आता सावकार पण शेतकऱ्यांना कर्ज हा देणार नाही, कारण की पहिलेच घेतलेले जे कर्ज आहे ते त्यांना परत करणार नाही तर सावकार कुठून त्यांना कर्ज देणार आहे. जी सावकार घेत देतात काही जी सावकारी ॲक्टनुसार लोक व्यवहार करतात त्या व्यवहाराला जर त्यांना जागृत राहण्यासाठी जर त्यांना शेतकऱ्यांना तुम्हाला खरं आपण शेतकऱ्यांचे कैवारी असाल तर आपण जानेवारी महिन्यात शेतकरीचं कर्ज माफ होईल अशी घोषणा करा. म्हणून माझी विनंती आहे, पुन्हा या शिष्टमंडळाला विनंती आहे की आपण एक वेळेस याच्यावर विचार करा. असं जर झालं नाही तर पुन्हा परेशानी होण्याची, कारण की जूनला जर कर्जमाफी झाली तर त्यांना तेच जे सावकार आज कमी पैशाने देतात त्यांना जास्त पैशाने देईल, मग त्यांना ते कर्ज घ्यायचं ते माफ होईल तर होईल, परंतु हे जे सावकारी काढलेले कर्ज नंतर आणखी बँकाकडून कर्ज घेऊन आहे की नाही त्यांना देण्याची वेळ त्यांच्यावर येईल.